पुण्यातच आहेस ना म्हणून.
ती लांबची आहे ना.
ती तुझं रक्षण करते ना म्हणून.
Take it easy, take it easy.
अरे, डोक्यावर टाकायचं.
इथे असं मस्त. तुम्ही भेंडी पिसलून खाल्लेली आहेत, आम्ही मच्छी पिसलून खाऊ. घर में जाएंगे. आजी हाय कर, हाय कर, हाय कर अशी तू पण दिसली. ही आमची आजी, गोड गोंडस आजी. बघा कशा भाकरी.
ताटाच घेऊ.
हे टाक आपलं इथे.
थांब जरा, नंतर घे.
Welcome to my YouTube channel Kavita Jadhav Vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तरी माझी नवजी का नवसते, पावडर गेली म्हणून तरी छान दिसते. तर आम्ही चाललेलो आहोत रक्षाबंधनला माझ्या सासरी. माझ्या माहेरचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच, पण हा माझ्या सासरचा व्हिडिओ पण पाहायचा आहे तुम्हाला. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, कारण की माझ्या नंदांची, माझ्या मुलींची, माझ्या भाच्यांची रक्षाबंधन बाकी आहे आणि ते आम्ही कशी सेलिब्रेशन करणार आहोत ते बघा. आणि लास्ट व्हिडिओ आमचा तुम्ही बघितला नसेल तर तोही बघा, खूप मज्जा आलेली आणि यावर्षी खूप मज्जा करणार आहोत आम्ही. So continue continue continue
Continue.
Continue. ओ भारी दिसता. Thank you बोला.
Thank you.
वाजले बरोबर 5 वाजले आणि आम्ही आमच्या गावच्या वेशीवर आलोय.
अक्का मेकअप पण निघला.
हा, अजून जेवलेलो नाहीयेत आम्ही, कोणीच जेवण नाही केलेलं.
बर्फी खाऊ.
हा.
मी खाते नुसता.
मी पण जेवणार आहे, 5 वाजले तर भूक लागली आता. तू नको जेवू, हिने एवढी पॅकेट खाल्ल्यात सगळी.
दोनच
मी अशी पण जेवत नाही गाईस, तुम्ही अंगावरूनच बघू शकता.
हा, बॉडीवरनं तुम्ही जज करू शकता.
काय खात असेल?
ही अशी मला होते कट करा नाही तर बघ बाबा, डायरेक्ट धमकी.
आता ते क्लिप टाकत.
आता टाकणारच आहे.
भार्गवी, हो तुला बेड हिरवा.
आमच्या गावचं व्ह्यू बघा किती छान आहे, सुंदर आहे.
तो क्यूट वाला म्हशीचा पिल्लू होता.
म्हशीचा पिल्लू.
कोकणात आल्याचं फिलिंग होते.
हा.
आपल्या गावाकडे आलो.
आया, गुड्डी भाईचा welcome बघा. भाऊ, भावाला welcome बघा. त्यांनी आजोबांसारखं welcome केलं.
बरं आहे ना? बरं आहे ना?
काय समोरच का?
पप्प्याला
5 वाजता बरोबर 5:15 वाजता आम्ही आमच्या घरी आलेलो आहोत आणि आता खूप थकलोय. पहिला थोडं खाऊन घेतो.
घे.
आता आम्ही जेवण करून घेतो. आमची अजून मंडळी यायची आहेत, ती आल्यानंतर आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेशन करू.
सांगा कंटिन्यू करायला मला.
गाईज, आमचा वाडा आलेला आहे, वाडा तालुका आलेला आहे.
आम्ही शेवटी शेवटी बोलत आम्ही थांबून ठेवलं.
वाडा या समोर.
पूर्ण पण आहे ना इकडे वाईन.
पूर्णावाले खाली बसा, पूर्णावाले खाली बसा, डबल डबल नाही घेणार कोणाला.
हा वाडा आमचा आला नव्हता तोपर्यंत आमचं घर शांत होता. आता बडबड चालू झाली आहे.
हो.
इकडे बघा.
मम्मी, मामा इकडं.
स्माइल.
अरे वा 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 वा.
छान छान छान.
नहीं है वो, उसको पता है.
हम्म, हम्म. वा वा वा.
पार्टी.
बहिणीला की कशा असतात.
सीएनजीचा इकडे दे, सीएनजीचा इकडे दे.
मला कसं करतो मम्मी, तू घेऊन चालले हो मला आज. मग सीएनजी तुला भरायला लागते.
पूर्णा पण आता रेडी आहे.
अरे वा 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 वा.
थांब, फोटो
अरे वा ताई, खूप सुंदर.
I I I I I I. खूप छान, खूप सुंदर सुंदर हा, सुंदर.
2 मिनिटाची तयारी.
इकडे तर बघा.
काय हे बांधत आहे.
चला.
चला.
अगं, पाया बिया पडायचं असतं भावाच्या.
हा.
थांबा, उद्या वाचून बघू पुस्तकात असेल.
अरे, आज पडायचं असतं.
अंकल येईल, अंकल येईल.
चला, आता माझा
ए, उलट आहे.
ए नितीन पडेल तुझ्या, थांबा जरा.
आता
त्याच्यावर तुम्ही काय करता?
आमच्याकडे भाऊ पडतो.
हा हा.
हा. हा.
आता स्वतः बोलते आपल्याला गप्पा सांगला स्वतः कशी.
रवी, इकडे बघ. ए, ती वरची लाईट बंद करा.
बाबा लगेच
बा, असा रोज पडत जा.
वाडा झाला आता पूर्ण.
वाडा झाला आता पूर्ण.
उचला.
उचला.
वाडा उचला आता.
गरम व्हायला लागला. एसी लाव का जरा.
ए, मामाला भरवला का नाही गोड?
कोणाला?
नाही भरला.
नाही नाही, त्याला
ते ना पहिले चाव आहे गोड.
नास्तिक लोक असे आहे.
पहिले राखी बांधायची.
कुठे आहे आपली संस्कृती?
चक्र बांधलंय बरं का मी. नास्तिक बोलतो तिला.
उशी.
पुण्यातच आहेस ना म्हणून.
ती लांबची आहे ना.
ती तुझं रक्षण करते ना म्हणून.
आहे, बरोबर आहे.
रात्री.
जवळ असेल ना ती.
तिने बऱ्याच वर्ष तुला बांधून ठेवला. हे मावशी, इकडे बघ, इकडे बघ.
झाला रे ते, हात ठेवा आता खाली.
हा.
किती वेळ? पाच वेळा
द्या द्या, चांगला आशीर्वाद द्या भावाला जरा.
जा, तिच्या कानात सांग जा.
आता असं पकडू का?
हा.
हा.
इकडे बघ.
आला पाहिजे.
हा, इकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघा.
Anti clockwise.
सोनियाच्या ताटी तसं ते. मला वेडी बोलली. तसं येते.
वरती बसा पाहिजे.
हा, बघ साक्षी, आता इकडे बघ.
आरती.
जीपे काय करत बसेल ते रेस?
तो बोलला असता इथं मेहंदी काढून आणली असती ना स्कॅनरची.
कुठे मी जीपे करतो.
ट्रेंड आलाय ना.
डायरेक्ट जीपे.
चिपकून आणलं असतं ना आपण इथं.
तुझ्या लग्नाच्या वेळेस तुला ठेवू, कोण आहेर विसरला तर पटकन लगे असा हात पुढं करतो.
नाही ना, असं निखिल कोण आला ना आला की
आता स्वीट भरव.
हो.
Good good good.
हा, आधीच पाय.
यावेळेस ना भार्गवी बोलते, मीच रोहन दादाला ओवाळेन, कोणी बोलायचं ना, तिचं तीच करणार आहे सगळं. बोलते मला माझं मलाच करायचं.
अरे वा, छान. तिला मागे लपवा.
Very good, very good.
हा, मम्मी मला पकडू वगैरे नको.
हा, ती आता मोठी झाली ना.
हा, इकडे बघ.
फोटो काढ ना, हे फोटो काढ ना.
अय्या, केवढी बदलली ती, छान सुधारणा झाली तिच्या.
ए, फोटो काढला का?
बरोबर आहे. हा, मस्त आलं.
चला. दाखव तरी. मी ह्यो ड्रेस संध्याकाळीच घालत बाहेर.
जा. जा.
दुपारी घाल नको, जाम त्रास होईल.
Okay, start.
शांत start.
हळू हळू.
हळू हळू.
Take it easy, take it easy.
अगं,
ए,
अरे, डोक्यावर टाकायचं.
डोक्यावर टाकायचं तांदूळ.
ती व्हिडिओ काढायला पाहिजे होती.
अरे, चालू आलाय.
डोळ्यात फेकलं का काय?
डोळ्यात दिला फेकून.
पुढे पुढे मान थोडीशी.
पुढे.
थोडीशी पुढे घे.
रिस्टला बांधतात, एल्बोला नाही.
हे बांधते बरोबर.
हा.
तिला भाजीच्या गाडी पाठवा.
अय्या, तिने बँक
हा.
आता फोटो घे, फोटो घे मस्त.
व्यवस्थित राहा, व्यवस्थित राहा. अशी राहा, हा, अशी राहा. इकडे राहा.
अरे पण पैसे संपले. हात पकड ना नीट.
हात पकड व्यवस्थित.
एक हात हातात घे. हा.
हा.
आता पैसे
असं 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 धर.
असा. यो यो हात असा.
परंतु थोडासा हात असा कर.
तू असं कर थोडं.
आता नाही.
हे मस्त फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ मस्त आहे.
हा, इकडे बघ.
किती क्यूट दिसते बघ.
हा.
ए, तू त्याला ओवाळलं नाही.
बाबा, ओवाळणी की.
ओवाळणी ठेव केली का?
हा. घ्या वाटून, चला घ्या वाटून, घ्या वाटून, घ्या वाटून घ्या.
चक्कर येईल ना मला.
हिप्नोटाईज.
काय ती गाडी झाली ना ते.
अगं बाई, भार्गवीला पण आहे का?
मग भार्गवीला पण चॉकलेट आणलाय.
बाबा भार्गवी बघ.
घे तू पण गाडी हो.
बाबा.
बोलेरो.
अगे मान थोडी वरती कर. Yellow yellow.
सावधान. एक साथ सावधान.
रोहन.
हा, व्हिडिओ.
रोहन जा ना रोहन.
रोहन जा, निखिल फोटो घेतो.
ए ए.
नीट दीदी, नीट फोटो काढ व्यवस्थित.
ताई सुंदरच दिसतात. किती मजा ना.
ए भार्गवी, ए, चांगले जरा ब्राईटनेस वाढवा ना, काळा
निखिल दादानी चॉकलेट दिलाय आणि
हा.
हा, मोठ्या पप्पानी आणखी चॉकलेट्स आहेत आणखी आहेत.
ए, आम्ही पण ये बाईसोबत फोटो काढू, बाईसोबत.
जा बाईसोबत लवकर जा, जा, जा पहिलं.
आमची म्हणा.
नाही.
ए, जा, जा लवकर.
आपण चला.
तर अशा प्रकारे आमचं छान सेलिब्रेशन झालेलं आहे. तर आता आम्ही चेंज करतो, कारण की कामं आवरायचे आहेत आणि बरेच काही काही मस्त मस्त बनवायचे आहे.
फुल कमाई आज.
हां, फुल कमाई आहे.
मी ना घालू शकत.
तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आम्ही पटकन आवरून घेतो आणि पहिला हे चेंज करून घेतो, कारण हे चेंज केल्याशिवाय कामाला आम्हाला एनर्जी नाही येणार. म्हणजेच काय, आपली गाऊन घालायची आहे, गाऊनवाली बाई बनायचं आहे आता. सेलिब्रेशन झाल्यानंतर जेवणं करायला घेतली. जेवणं होईपर्यंत वाड्यावाल्या ताईंनी मस्त कबाब आणि पाव आणले होते. सगळ्यांनी त्याच्यावर ताव मारला. भुका सगळ्यांनाच लागल्या होत्या, पण एकीकडे जेवण होत होतं तोपर्यंत हा सगळ्यांनी टाइमपास केला. आणि त्यानंतर जेवणही झाली सगळ्यांची. जेवण झाल्यानंतर अंगणात आम्ही फिरलो, गप्पा झाल्या, फेरफटके झाले, कॉमेडी झाली. सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर अंगणात बसून गप्पा मारण्यात जी मज्जा आणि सुकून असतं ते गावाकडच्यांना माहिती असतं.
आमचं गावचं व्ह्यू रात्रीचं सन्नाटा.
तुम्हाला पण माहिती आहे, कमेंटमध्ये सांगा, तुम्हालाही असं आवडतं का? इतर वेळेस नसेल पण सगळी एकत्र असल्यावर जी अशी मज्जा येते ना, ती मज्जा शब्दात सांगता येत नाही. तर सगळ्यांनी नंतर झोपायची तयारीही झाली सगळ्यांची, कारण सकाळी उठायचं होतं, 12 वाजून गेलेले. सगळ्यांनी झोपून घेतलं आणि लगेच आम्ही सकाळी उठून सगळ्यांसाठी नाश्ताही रेडी केला. मी उपमा बनवला सगळ्यांसाठी सकाळी, मके उकडले. आमच्या गप्पांच्या नादामध्ये मी गुड नाईट करायचं राहून गेलं. रात्रीचं शूट मला करता नाही आलं. सो मी सकाळचं लगेच तुम्हाला दाखवते. आमची सकाळी झालेली आहे आणि मी छान उपमा सगळ्यांसाठी केला आहे. तर आपली ही मॉर्निंगची सुरुवात होते. व्लॉग कंटिन्यू करा, पुढे आणखी खूप मज्जा आहे.
विचार ना काहीतरी.
आज ताईकडनं स्पेशल डाळ आणि मच्छी फ्राय.
मच्छी कुठे मॅरिनेट केलेली?
मॅरिनेट करून ठेवलेली आहे फ्रीजमध्ये.
फ्रीजमध्ये ठेवलेली आहे, फ्राय केल्यावर दाखव.
आणि इथे मम्मी
आणि हमको बर्तन घासिंग घासिंग.
आणि कोलंबी मसाला अजून व्हायचा आहे.
हा, दाखव ना.
डाळीची फोडणी बघा गाईज.
डाळ चालू आहे, त्याच्यानंतर अजून भाकरी बाकी आहेत.
किट मासा आणि वाम मच्छी मस्त फ्राय करणार आहे आमची चिऊ.
वाम आम्ही तवा फ्राय करणार आहोत.
हा, आणि मी कोलबी मसाला आणि भावनाताईंचा आमच्या श्रावण आहे आणि साक्षीचा, सो त्यांच्यासाठी भेंडी मसाला दाखव, रेडी करून ठेवलंय सगळं.
कोलंबी बघा, कोलंबीचा रस्सा.
इकडे ना आम्ही सगळ्यांना आता गाऊनवाल्या बाया आहेत ना, म्हणून कोण व्हिडिओमध्ये काही की यायला लाजतात ना. सो हा, पण गाऊनमध्ये कम्फर्ट झोन मिळतो ना आम्हाला.
आम्ही विकेंडला आलोत ना.
आणि आमची तर
हे फ्रीजमध्ये आहे बघ.
ते बरी उपसा.
हा,
साक्षीने कपडे धुतल्यात, आईने पाणी लावलं, मोटर भरली, अशी आमची कामं झालेली आहेत. सकाळचा नाश्ताही झालेला आहे, छान असा उपमा केलेला तुम्ही पाहिलात आणि मके उकडले होते मस्त.
डाळीचा वास येतोय.
तर इथे आल्यावर असे आमचे एक एक नवीन नवीन मेनू असतात, रेसिपी असते.
कुठे आहे वरिष्ठ असतं?
असं रक्षाबंधन आमचं सेलिब्रेशन होत आहे.
हे बघा मॅरिनेट केलेलं.
वा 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 वा, बघा गाईस, बघा गाईस, किती छान पानं आणल्यात, आळूची पानं आजीने. ही आमची आजीबाई. आता मस्त आळूची पानं एन्जॉय. मम्मीची भांडी घासून झालेली आहेत
हा, आमच्या मोठ्या ताईने आम्हाला मस्त असं कटिंग करून दिलंय, कापायचं काम म्हणजे पटापट आम्ही फोडण्या देणार. पण मला कोलबी मसाला स्पेशली बनवायचा आहे आपल्या व्लॉगमधला कोलबी बिर्याणीचा.
आणि मला स्पेशली खायचंय. <laughs> ताईची पण डाळ अशी फोडणीला दिलेली आहे.
हां.
आपलं चिकन पण आहे हो बाई.
हा.
चिकन पण आहे का? चिकन आहे ना.
आहे का? हो ना, आई बोललं फेकायचं नाही.
नाही, चिकन राहू दे ना.
हा, आमच्या आईने भाकरी वाढल्या.
नको ये भाकर, ही भाकर नको काढू. लाल झाली ती भाकर, लाल झाली ती.
असा वास सुटलेला आहे गाईस, बघू शकता.
हे बघा, असा आमचा कोलबी मसाला पण रेडी आहे. आम्हाला ड्राय करायचा आहे.
इथे ताईने मस्त बघते रचलेले आहे.
आमची वाम तवा फ्राय आता रेडी होणार.
वाम आहे की बिस्किट?
भेंडी भेंडी केली, छान केली तुझ्या मम्मीने, खूप छान, उत्कृष्ट.
अरे वा, उत्कृष्ट.
स्वादिष्ट.
भेंडी दाखव.
तुम क्या बोल रहा है? हा मम्मी, भेंडी खायची.
जबरदस्त झाले मस्त.
भेंडी.
लाद्या मजबूत.
गाईज, जेवण होतोय. मम्मी दिसते का अशी कॅमेऱ्यात?
हे दाखव, कोलबी अशी ड्राय झाली आहे बघ.
ही बघा गाईज.
ओके.
मला हात धुऊ दे काही.
इकडे बघा गाईज, या सुनबाई बघा.
नाही तर मला हात खूप धुवायला लागतं.
सुनबाई, ओ छोट्या सुनबाई, भांडी घास रे. मी खूप आतुरतेने वाट बघते बिस्किट मासाची, वामची, कोलबीची, भेंडीची. सगळं कॉकटेल होऊन जाऊ दे आज.
खाली ठेवले.
ओ हो, वास पार तिथे. मेरा सगळे बसलेत,
भुकेचे बसले आता बोल ना.
भुकेचे बसलेत, सगळे भुकेचे बसलेत. मच्छी फ्राय होतीये.
वासच येतोय ग मग आजपासून. काय येत नाही बाहेर.
आणि हा आमचं घर आणि आत्या मॅनिक्युअर करतीये. आत्या हाय कर. आत्या फुल गावाला आली, चिल करतीये. इथे हा अंगणा, हा घर बघा, हिरवगार घर आहे. तिकडे मी जात नाही, तिकडे काहीतरी असं गेलंय, पप्पा बोलले मला. माझी अजून डिग्री बाकी आहे ना गाईज, म्हणून. आणि बघा,
त्यांना खिडकीत जेवण देत नाही.
आणि ही माझी खूप इच्छा आहे हिने पार खाली जावं, पण नको, जाऊ दे.
आम्ही तिथून जाताना डबा घेतला
ए
नाही का, तो काय शिजल ते खा. तू पण अशीच बसलीस तरी काय आपल्या गाडीतून दिसत नाही बाहेर कोण
जेवायचं आमंत्रण आलेलं आहे गाईज, सगळे चाललेत जेवायला.
घरी जाऊन तो उतरायला.
आपण पिसलून जेवू नका. तुम्ही भेंडी पिसलून खाल्लेली आहेत, आम्ही मच्छी पिसलून खाऊ.
चला.
ओ हो हो, अरे ओ हो हो,
तांदळाची अजून.
बघा गाईज, मच्छी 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 भेंडी भात भाकर स्थान पण भाऊ.
अजून
एक असं खासियत आहे का तिला भांडी घासायला खूप आवडतात आणि ती एवढ्या आवडीने घासते ना भांडी, काही पण द्या फक्त टोपं बिपं.
हम्म.
इतना बुरा हूँ मैं माँ,
शाहू, कसं वाटतंय?
सुनेनेच का काम करायला पाहिजे नाही का गाईज, लेकीने पण काम करायला पाहिजे.
क्या
हा
मम्मी पण थकते ना एवढ्या वेळ जेवण बनवायचं.
इतना बुरा हूँ मैं माँ.
भार्गवी, तू काय मदत केली? जा झाडू मार मधल्या रूम मध्ये.
मी खायचा बस.
मधल्या रूम मध्ये झाडू मार.
माझ्याने खायचं काम पण नीट नाही केलं.
नाही मानणार.
हा आता एवढा सगळा पसारा माझी शाहू आवरते.
झगडा झगडी बंद करो.
आता डायरेक्ट क्लीन केल्यावर भेटू गाईज.
कसं नीट अँड क्लीन काम करते बघा. काल एवढा फेस केला भसाभस गॅस ओट्यावर, मी करते बाबा चकाचक. काय
पाणी तुला.
गाईज माझे स्किल्स दाखवते.
एकदम चक्का चक केलाय मी. बघा गाईस, सगळं इथे भांडी एवढी घासल्यात मी एवढी, आणि लिटरली 10 मिनिटात. स्किल्स कूट कूट के भरे. बस खुद की तारीफ कितना करना. चहा होतोय चहा.
ते दुसऱ्या आपण नाही, आपण नाही भरले जात.
आता टाइम टू लिव्ह. ई काय
हे बघा मस्त, हे आमच्या घरचं तूप आहे.
डालडा आमच्या घरचा डालडा.
हे आमच्या आईने बनवलेलं असतं आणि कधी आम्ही आलो राईट टाइमला की आम्हाला ते मिळतं.
आणि तुपासारखी मम्मी.
आता हा चहा घेऊन
सगळ्यांना आता चाय चाय पिलो गाईस.
चाय चाय.
मम्मी नाही.
माझ्याकडे कॅश आहे पण ते मला ऑनलाईन नको करायला. मी तुला ते साड्यांचं सांगेल. हा.
माझ्या साडीची बोनी.
मग
त्यावरनं
चार्जर काय घड्याळ बिड्याळ घ्या.
माझे बघितले का मग दुसऱ्या पण आमच्या सांगतील पोलीस.
चाय चाय
हा, मग लगेच मला ऑर्डर द्या ना साडीची.
काय? साडी?
ही साडी आवडली का घ्या.
हो.
चहा घ्या.
चाय पिलो गाईस. अशा प्रकारे आम्ही आमच्या गावाला विदा करतोय with a cup of tea. Yes papa.
पकड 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 लवकर पकड.
काय <laughs> हा वा.
कसा आणला सगळा
आधीची तुळस दाखवली तुम्हाला गाईस. गाड्या बघा कशा टकाटक. ही गाडी टाकाटक, ती गाडी टाकाटक, ही गाडी थोडीशी टाकाटक
सगळ्या गाड्या टाकाटाक आहेत आमच्या.
टाकाटक. आता आम्ही सटासट जाऊ समृद्धी महामार्गेने. <laughs> जरा टोल कमी भरून जाऊ. Bye bye. हा बॅटरी वॉटर पी, मस्त लागतो, यम्मी टेस्टी आहे खरंच.
बॅटरी वॉटर नाही, नॉर्मल वॉटर आहे.
अबे बॅटरी वॉटर आहे इन्व्हर्टरचा.
यो.
हा पिते का पी.
दे.
बघा गाईच, मी तर अशीच पूर्ण दिवस अशीच होती, अशीच होती मी पूर्ण दिवस. आणि अशीच
अशी होती, अशी होती. मी नवीन कपडे घालते.
इथे चारी बाजूला आरसे. 1 2 3.
चला या चहा घ्यायला. आमची पॅकिंग झालेली आहेत, घरची भेंडी भेटलेली आहेत आम्हाला.
इथना कधीच माणूस खाली हात जात नाही. आजी एवढं भरून देते, एवढं भरून.
बस.
आजीचं प्रेम
पैसे द्यायला पाहिजे.
बघा.
चिंचेचा कोळ. आईची पानं.
घेऊनच जा, घेऊनच जा.
हे बघा, आमचा भैया कोकणी.
बंद करा, बंद करा, आता बंद करा.
मला बघ.
भार्गवी, पाया पडा.
सगळ्यांच्या सुरुवात करा.
राहू दे गं, काय सांगितलं?
इथून, इथून.
अरे नको, राहू दे.
इथून सुरुवात.
अरे राहू दे, राहू दे, नको, बस बस.
रोज तर भेट, रोज भेटत.
अरे बस झाला अगं, नको रे, राहू दे.
चपलाची वाय पडते का?
आता कुठे गेली?
आता इथे आहे बघ.
आता लगेच पाय पुढे गेले.
छोटी आत्या.
तिथं पायात धरून बल गेलीस का गाडीत आता?
ती गाडीत भेटेल तुला गाडी.
ते जाताना तिथं
माझे पाय घेऊनच बसा.
पाय चेपून दे तिची तुम्ही गाडी. एक तास आहे तुमच्याकडे.
दुःख नको, राहू दे.
आजी राहिली, आजी.
थांबा, मला पडू दे.
आमच्या नित्याची एक मस्त जाडजूड होऊ दे.
हे धर गं साखर.
चला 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 चला. अरे राहू दे. राहू दे, राहू दे. हे तू व्हिडिओ चालू कर.
मला सगळ्यांनी आशीर्वाद द्या.
साड्या पटापट आहेत.
नवीन बिझनेससाठी.
साड्या पटापट येऊ दे कविताच्या, नाही का? कवी यातल्या असेल तर तू बघ साड्या का.
कशातल्या?
माझ्या घ्यायच्या आहेत. आपण दोघी दोघी येतो.
आई, आशीर्वाद द्या. साड्यांचा धंदा जाम चालू दे.
हो हो.
हिला न्या.
मामी, मामी, गाडी दाखव भरली.
Bye bye.
असे भरून जातो आम्ही.
Okay okay okay, बस बस, जाऊ दे. ओके.
गेले.
Fresh fresh.
चल मामी, Bhargavi.
Bye guys,
आम्ही गाडी फिरवतो.
Bye guys.
अगरबत्त्या पण दे.
काही दीदींना.
अरे बापरे, कॅशियर.
दे ना आम्हाला 50-50 दिलंस तरी ठीक आहे. दिल्यासारखं काय काहीतरी बाबा आजी.
चला.
मी इथं असते म्हणून.
आजीकडनं,
माझ्याकडे
आजीकडनं बे.
त्यांच्या जोडीला 50-50 तरी दे ना आम्हाला दोघींना, आम्ही घेऊ ना वाटून. 20-20 रुपये, 20-20 रुपये दे.
माझ्याकडे 150 रुपये.
आम्हाला दोघींना.
50 रुपये.
साक्षी, जा की पटकन.
घ्या घ्या, चला पटकन तुमचा हिस्सा.
चला, मला पण का, मला किती दिले दाखव.
इतना चुभने लगा हूँ सबको काही.
ए, आप हमें छोड़ के जा रहे हैं.
मग बहिणीना नको का?
बघा, आजीने दिलेले आहेत. शाहू दिखा. आजीने आम्हाला दिले 100 रुपये.
Guys, party, Chinese party.
इतना खर्चा हुआ है, एक चिप्स का पैकेट ले ही लेते.
दिवसाचा भाड्याचा खर्च निघाला आहे.
स्पेशल रिक्षा इथं.
ब्रश नाही हो, बाहेर आहे ब्रश.
कट कर देना, कट कर देना.
मी बोलली ना तुला. अरे तिथे टाकून घ्यायचं ना गाडीमध्ये, मम्मीला
Cut cut
गाडी.
ठेवलं ठेवायला.
cut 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 cut.
काय ना काहीतरी न्यायचंच आहे मला.
ए
पावची मला पण.
बाबा हळू हळू जा.
आत्या मला पण.
ए चॉकलेट घेतले का नाही ते कालचे?
हळू जा हळू.
तिथे घे का ब्लॉक मध्ये.
नाही नाही, चॉकलेट
इथं घेऊन येईल ना बारगी, बघू काय.
बाबा भारताची मजा आहे नुसती, नोटात नोटा नुसत्या.
50-50. हा
250 झाले आता तिच्याकडे, जे आता जीवाला खाईल.
हा.
काय करेल?
मगाशी 150 होते काय 120 होते.
माझ्याकडे 150.
हे काय मगाशी करायला
बाथरूमला जाऊ दे मला.
ते गाडी बघ कशी घसरते, ते बघ गाडी कशी घसरते.
नीट दिला.
काय आता ही
ये मम्मी पेपर दे का, मम्मी पेपर दे ना.
काय ग भार्गवी?
हे मामाची गाडी आत ठेव जाऊ.
मला घरी ओरडतात, मी मम्मी मम्मी केलं नाही का मम्मी मम्मी पप्पा मी घरी मम्मी मम्मी करते, बोलतात
पप्पा जिथं होती तिथं ठेवा, काढायला बरं होईल.
च्या गावात मम्मी गेली आमची.
ए कवी हिला दुधाची बॉटल दे. आणि आता इथे आल्यावर कसे मम्मी मम्मी करतात.
पप्पा वरती ठेवा जिथं होती त्या अंगणामध्ये नका ठेवू.
हा पा
हा
मला कसे बोलता घरी, ए कवी हिला दुधाची बॉटल दे, नाही तर मम्मी मम्मी कोण करतो
मम्मी मम्मी माझी.
क्या?
ए मेरा पैसा मम्मी के पास गए ओनली मम्मी को कॉल करते.
जा बघ जा एकदा आतमध्ये. आजीबाई जास्त रडू नको, आम्ही चाललो आता.
आम्ही इथंच, मला इथे ठेवून जातो तुम्ही दरवेळेस.
सुका गुणाच्या रावस.
तुम्ही पण येते.
ठीक आहे.
चला
चला आजी,
विलाय पप्पी दे.
पप्पी दे का.
Bye bye.
आम्हाला यांच्या या घराशी
चला बाय बाय.
बाय बाय.
सुका गुणाच्या रावस.
तुम्ही पण येते.
ठीक आहे.
चला
चला आजी,
विलाय पप्पी दे.
पप्पी दे का.
Bye bye.
चल मम्मी
व्यवस्थित आता हो.
तुम्हारे साथ में आए.
येऊ का? चल.
ए दरवाजा इथे उघडा आहे.
1043. इवन नानी आली.
ए दीदी, अक्का पिसकला.
चल
आता आलं काय चल जा,
चलो
माझी बॅग कपड्यांची.
चांगली राह.
Bye bye.
काढते का काय
तुझी बॅग कपड्यांची आहे?
Video video
video काढते?
अशी अशी पडशील हळू.
आणि आता आली का?
बाय बाय करा.
mummy पिशव्या,
Bye bye.
बाय.
ती भार्गवीची पिशवी कुठे?
गणपती बाप्पा.
अगं तिथून Morya.
Bye.
Thanks for watching.
झालं आमचं रक्षाबंधन.
आम्ही सगळे मॅचिंग मॅचिंग
आता निघालो आम्ही आमच्या घरच्या घरी.
मॅचिंग मॅचिंग एकदम.
ए आता पण मॅचिंग.
ए मी पण मॅचिंग.
हा हा, तुम भी मॅचिंग.
मम्मी मॅचिंग,
ए नाही भावना आत्या, पप्पा आणि ही नाही आहे, मी पण मॅचिंग.
मी आणि आत्या मॅचिंग.
कहाँ से आया हो? रेनाल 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 जाना है रेनाल.
मज्जा आली 2 दिवस आम्हाला.
राणाल रेनाल नाही राणाल.
इकडे आलो ना का आमचा माइंड असं रिफ्रेश होतो ना, असं रिलॅक्स मस्त
असं वेगळाच होतो.
वेगळाच होतो.
वेगळाच होतो, वेगळा होतो.
वेगळाच होतो.
नशीब कसा तरी हा, हे असं बघितलं ना असं
दुपारी बघा.
कसं गाव आमचं सोडून जावंसं वाटत नाही.
नको रडू घे, जाऊ दे आता.
ते चपाती कोण
आमच्या ताई बोलतात एवढं भारी सुंदर गाव आमचं, जाऊशी वाटत नाही सोडून ना. खरंच आल्यावर मज्जा येते मस्त. तर तर
कसं तरी
लॉक करून घ्या.
तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि मज्जा आली आम्ही तुम्ही हा आमचा व्लॉग पूर्ण पाहिला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खरंच मनापासून आभार. आणि बेल आयकॉनची बेल वाजवली नसेल तर जा आणि बेल आयकॉनची बेल वाजवा नेक्स्ट व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी.
नेक्स्ट नाही तो नेक्स्ट.
आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार.
आभार.
Bye bye, thanks for watching, bye bye.
Bye bye.
हा.
Bye bye.
हम्म.